बिल्डिंगचं काम थांबवून सार्वजनिक रस्त्याला बोरचं मोफत पाणी पुरवठा करणारा रघुनाथ शेळके पाटील बापमाणूस. लोणंद शहरातील प्रभाग क्रमांक नऊ भैरवनाथ गल्लीमधील सिमेंट रस्त्याचे एक किलोमीटरचं कामाला प्राध्यापक रघुनाथ शेळके पाटील यांनी स्वतःच्या चार मजली बिल्डिंगचं काम थांबवून भर उन्हाळ्यामध्ये मोफत पाणी पुरवठा करून माणुसकीचं दर्शन घडवलं. अशा बापमाणसाचं कौतुक लोणंद शहरातील नागरिक करीत आहेत. हे कुटुंब गेले चार पिढ्या विना मोबदला संकटकाळी सरळ हाताने मदत करतात. याबद्दल ग्रामस्थ, अनेक सामाजिक कार्यकर्ते, विविध पक्षांच्या कार्यकर्त्यांनी त्यांचं अभिनंदन केलं. विशाल क्रांती वृत्तसेवा, लोणंद.
त्या शुभ आशीर्वादानं, लोणंद नगरीच्या जनतेच्या आशीर्वादानं आम्ही आमच्या जागेमध्ये बोरवेल घेतलेला आहे. आपल्या सर्वांच्याच आशीर्वादानं या बोरवेलला चांगल्या पद्धतीचं पाणी आहे. हे बोरवेल मी वैयक्तिक माझ्या बिल्डिंगच्या कामासाठी घेतलेलं आहे, परंतु तीव्र उन्हाळा असल्यामुळं भैरवनाथ गल्ली या ठिकाणी कॉन्क्रिटी रस्ता सुरू होत आहे आणि या रस्त्याचा दर्जा चांगला राहायचा असेल तर त्याला पाण्याची अत्यंत आवश्यकता आहे आणि भरपूर पाणी दिलं तरच सिमेंट कॉन्क्रीटचं काम अतिशय चांगल्या पद्धतीने होऊ शकतं, याची जाणीव मला वैयक्तिक आहे. मी माझं वैयक्तिक काम थांबवून भैरवनाथ गल्लीमध्ये जो काही रस्त्याचं कॉन्क्रिटीकरणाचं काम चाललेलं आहे त्या रस्त्याला प्रचंड प्रमाणात भरपूर प्रमाणात पाणी मिळावं या उद्देशानं मी पा हे पाणी रस्त्याच्या कामासाठी विना मोबदला या कामासाठी मी हे पाणी देत आहे.